तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज मित्रांनो गुरुवारच्या गेवराईच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा हा गेवराईचा बाजार बघू शकता. इथे थोड्याफार गाई आहेत आणि हा इकडं बकऱ्यांचा बाजार आहे. आणि मित्रांनो या गेवराईच्या बाजारामध्ये जबरदस्त आणि एक नंबर क्वालिटीच्या अशा बैलजोड्या येतात. तुम्ही या बैलजोड्या बघू शकता. भरपूर प्रमाणात अशा बैलजोड्या आहेत मित्रांनो आजच्या बाजारामध्ये सुद्धा. तर गाय सुद्धा बघू शकते मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या अशा गाय सुद्धा आहेत आजच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते हळीचे बैलजोड बघू शकताय. काका जोड कुठालची आहे?
नांदी नांदी.
नांदी.
हम्म.
दाताल कसे दोन्ही?
हे आता देते दोन.
तू पलीकडचं दोन आहे का?
हा.
हे आधात आहे. काय किंमत सांगता त्यांची?
मग कुठे लई?
काय सांगता म्हणले त्याची?
एक लाख रुपये.
कामाला चालू आहे, पूर्ण कामाला चालू आहे.
हम्म. पुरं पुरं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव
त्र्याण्णव
झिरो नऊ आठ सात पाच
झिरो नऊ आठ सात पाच
नऊ डबल पाच.
नऊ डबल पाच.
यूट्यूबवाले का नांदी रियाज.
गाव कुठं आलं होते?
हे जालना, हे अंबडबशी.
अंबडपाशी. एवढी एकच बैल जोड आहे का?
हा, एवढी
किमतीत कमी जास्त होतील ना?
पण दादा होते.
नाव काय म्हणले तुमचं?
रियाज नांदी सय्यद.
हे बैलजोड बघू शकताय, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
मागून घ्या.
तर ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची हळीची बैलजोड आहे. जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोडी सुद्धा आणि पूर्ण कामाचं आहे. हे बघू शकता तुम्ही बैलजोडीचे मालक आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. तर मित्रांनो तुम्ही आजची गेवराच्या बाजारमधली मित्रांनो ही दावण बघू शकता. जबरदस्त क्वालिटीची अशी दावण आहे. सगळे एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोड आहेत मित्रांनो. हळीचे आणि एक नंबर आणि गॅरंटीचे बैलजोड आहेत त्या सगळ्या.
हा हा करमुळे हा गेला.
जोड्या बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हे बाजार गेवराचेच दावण आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी दावण आहे. बैल जोड्या बघू शकता सगळ्या एक मोठ्या मापाच्या बैल जोड्या मित्रांनो सगळ्या.
तुम्ही संध्याकाळला कमी मागितलं तर होणार नाही, त्याच्यामुळे ते सांगितलं चांगलं आहे बाबा.
पंच्याऐंशी मोजते का तुम्हाला? पंच्याऐंशी मोजते का तुम्हाला?
चाळीस रुपये.
असं बोला ना तुम्ही, असं बोलल्यावर खिशात नोट घालला का तुम्ही?
बोलून फायदा काय?
बुलट्या वाखरला ना गाडीला.
किती किती जात रे बाहेर ते?
दोनदा चारदा.
दोनदा चारदा. कामाला चालू आहे बोटे?
बुलट्या वाखरला.
गाडीला
त्यांचे पंच्याऐंशी.
पैसे देऊ ना हो. काय किंमत आहे बाहेर यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कुठाची आहे बैलजोड?
कोणेवाडी.
काका, कुठाची दावण आहे?
इथलीच घ्यावं.
गेवराचीच आहे.
युट्यूब वाले का?
हा.
व्हिडिओ काढा ना.
किती जोड आहे आजच्या पूर्ण आहे?
आठ जोड आहे.
कुठून कुठून खरेदी केलेली आहे?
खेड्यापाड्यावरले.
खेड्यापाड्यावरले. हे जोडीच काय किंमत सांगता?
एक एक्केचाळीस.
एक एक्केचाळीस. दाताला कशी आहे ती?
कडतात आहे.
कडदात आहे. पूर्ण कामाची गॅरंटी?
हो, गॅरंटी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
राम म्हातारा कुठे? ते नाही आले आज बाजारला.
घरी काय तर
हा, मला माहित झालं म्हणूनच तुला विचारलं.
घरीच आहे. घरीच आहे.
पडेल का?
हा, नाही नाही, पडेल नाही, पण ते हाता हाता धरेल, त्याच्यामुळे म्हणलं नका येऊ बाजारात, काय करता यांचं.
पडेल.
घरीच आहे का? हम्म.